हे फ्युचर लखपती, फायनान्स फंडामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहे शेअर मार्केट म्हणजे काय. शेअर मार्केट म्हणजे जुगार की श्रीमंतीचा शॉर्टकट? खरं तर दोन्ही नाही. आज मी सांगणार आहे शेअर मार्केटची खरी गोष्ट, एकदम सोप्या भाषेत. हाय, मी पूजा पल्लाळ आणि तुम्ही पाहताय फायनान्स फंडा, पैशाचं शिक्षण तेही फुल स्वॅग स्टाईलमध्ये. हे बघा मंडळी, तुम्ही भाजी मंडीत गेला की कांद्याचा भाव कधी 20 रुपये किलो, तर कधी 40, तर कधी 60 रुपये किलो होतो ना? तसंच शेअर मार्केटमध्ये होतं. पण या मार्केटमध्ये कांद्याऐवजी शेअरचा भाव बदलतो. आणि हो, लक्षात ठेवा, कांदा खराब झाला तर कचऱ्यात जातो, पण शेअर जर चांगला असेल तर तो तुमचं भविष्य बदलू शकतो. शेअर मार्केटमध्ये पैसे कमवणं रॉकेट सायन्स नाही, पण झिरो सायन्स असेल तर पॉकेट सायन्स नक्कीच होईल. शेअर म्हणजे कंपनीतील मालकीचा एक छोटासा हिस्सा. उदाहरणार्थ, एखाद्या कंपनीचे 1 लाख शेअर्स असतील आणि तुम्ही जर 100 शेअर विकत घेतले तर तुम्ही त्या कंपनीत 0.1% मालक असाल. भारतामध्ये दोन प्रमुख शेअर मार्केट आहे, BSE आणि NSE. BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. BSE हे संपूर्ण एशियातील एक जुने स्टॉक एक्सचेंज आहे. NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. शेअरची किंमत कशी ठरते? कंपनीचा परफॉर्मन्स, मागणी, पुरवठा आणि बाजारची भावना यावर शेअरची किंमत चढते उतरते. लोक शेअर मार्केटमध्ये पैसे का गुंतवतात? नफा मिळवण्यासाठी, डिव्हिडंडसाठी, म्हणजे कंपनीने नफा कमवल्यावर भागधारकांना मिळणारा हिस्सा. पैशाचं दीर्घकालीन वाढीचं साधन म्हणून महागाईपेक्षा जास्त रिटर्न मिळवण्यासाठी. मार्केटमध्ये तुम्ही नवीन असाल तर टायगर श्रॉफ सारखे फ्लिप मारू नका, वॉरन बफे सारखे पेशन्स ठेवा. शेअर मार्केटमध्ये भाव दररोज बदलतात.
जास्त नफा मिळण्याची शक्यता असते, पण तोटाही होऊ शकतो. म्हणून कंपनीचा गेम समजून इन्व्हेस्ट करा. नुसतं मित्राने सांगितलं म्हणून शेअर घेणं म्हणजे टिंडरवर बायो न वाचता डेटला जाणं. शेअर मार्केटमध्ये पैसे तेव्हाच बनतात जेव्हा डोकं थंड आणि होमवर्क गरम असतं. म्हणून योग्य माहिती, संयम, नियोजन आणि रिसर्च गरजेचं आहे. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी डीमॅट अकाउंट पाहिजे. जर तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर लिंक बायोमध्ये दिली आहे. शेअर मार्केट हे जुगार नाही, ते ज्ञान, वेळ आणि शिस्त यांचं कॉम्बिनेशन आहे. योग्य पद्धतीने केलं तर पैशाचा खेळ तुमच्या बाजूने होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फायनान्स फंडाला, कारण इथे पैशाचं शिक्षण मिळतं फुल स्वॅग स्टाईलमध्ये.